दामाने आहे का?
मला चेअर देते, पळून चालली, भेटायची नाही नंतर.
तर साप निघलाय मित्रांनो, बाबा बघत होते
त्यांनी चराट खाल्ले रे, चराट असं दातात गुतले, चराट खाल्ले, रशी सगळं दिसतं
काय खाल्लं त्याने?
रशी
इथं. रशी खाल्ली त्यांनी, त्याला ते तोंडातून निघाल त्याच्या.
ते तिथं तर खारुताई आहे,
तिला इकडे इकडे का दिसते दिसतंय.
तिची पिल्ल आहेत काय खारुताईची तिथं?
लवकर या, लवकर या.
चल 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 चल.
हो का, हो का, हो का. दामाने का काय कोणा सांग, तोंडातून काढी नाही का
अरे अहो ती चराट खाल्लंय तिने.
ते निघाला दामाने.
थांबा, मला चेअर देते, पळून चालली, भेटायची नाही नंतर.
किडू घे दामान नाही
भेटायचे नाही, भेटायचे फुटू नंतर काढा.
ती दोरी का खाल्ली पण तिने?
बघा पॅक आहे, पॅक आहे बघा.
तरी त्याचं मुंडक मुंडकं धर, मुंडकं
तोंडात हा तसं नाही तर हा
धर जाम आवळून आता.
नाही नाही, जाम नाही धरलं, हलकं धरलंय, जाम नाही धरू शकत.
जरा जरा जम
हाताला लावा ना काहीतरी, जा हेला बांधा.
दामाने आहे का? हा नाही
तोंड नाही धरायचं दादा, चुकीची पद्धत आहे ती.
असं आहे का?
बाहेर घ्या गवतातून, बाहेर घ्या.
इकडे घेते तिला
अर, आता लय गुतलं.
नाही.
मारायचं का?
नाही नाही
दामाने सुटल.
थांबा थांबा, घाई नका करू तुम्ही, गोंधळ पण नका करू, निवांत होऊ द्या. ती रशी तिच्या दातात अडकली, निघली.
हा निघलं निघले आता. जरा एक जाम मागून नाही सुटेल बघा परत तिकडे सपाटीला घ्या.
नाही सुटणार, नाही सुटणार, नाही सुटणार,
अरे सुटलं तर करशील कोटाना परत.
हा ते त्यांना रोजच्या आजच
नाही सुटणार दादा. तर कधी खारुताईची पिल्ल आहेत तिथं, कुठेतरी पिल्ल असतील.
हा, त्याच्यामुळं ते
अरे तिथे अंगाला येडं घातलं.
काय नाही करत दादा,
दामाने ते बघितलं तुम्ही.
ती शांत झाली. काय आहे तिथं गडबड नाही करायची. एखादा साप पकडताय ना तुम्ही, लोकांनी कालवा गडबड गोंधळ नाही करायचा.
हां बरोबर, हां हां हां
तुम्ही काय करता, पकडणाऱ्याला पण हँग करून सोडता. मग
बरोबर.
शांत राहायचं, आमचं रोजच आहे.
त्यांनी पहिली मोठी लय दामाला पकडली, मी फोन केला ना त्याच नंबरवर इथं मग मोठं होतं ते.
हा धोका धोका पिल्लू घेऊन गेली, बघितलं का तोंडात पिल्ल आहे तिची तिथं.
हां घेऊन गेले ना पिल्लं आहे बरोबर.
आता बघितलं ना तोंडात पिल्लू घेऊन गेली, अजून पिल्लू आहे असतं तिथं.
गेले हा पायपामध्ये असेल एखादं बरं का ते.
हा ती पलीकडूनच मी तिला बघितलं, तिचा फार जीव चालला होता. आई आहे
हो चावत होती त्यांना फार.
न्यायचं का पकडून ती?
काय
कोणाला हिनी घेऊन जाते तीन मग
होय,
तुम्ही म्हणले इथं सोडा तर इथं सोडलं.
नाही काय करायचे घेऊन जायचं ते.
इथं काय करायचं आम्हाला सोडून?
दहा म्हणे म्हणून म्हणलं
हा नाही नाही घेऊन जावं ते न्यायला पोत पोत.
मी पळत आले ना, तुम्ही म्हणले चालली चालली चालली
मी म्हणलं बाया माणसाचा आवाज आला, म्हणलं घरीच आहे काय.
होय आली शिकारीच्या शोधात.
अरे हा बाबी
नाही राजा, त्यांना निसर्गाने त्यांचं खाणच ते बनवलंय.
ते हा भेट लागते त्यांना. हा ना असंच केली आपलं. बरंच मोठं आहे.
किडे बेडूक खाणार, बेडकाला साप खाणार.
बिडकून काय खाते? साप खाते?
हा, बेडकाला
बारकाला साप. बेडकाला हा.
जसं एखाद्या झाडाला कीड लागते,
जिगिरे बघ.
हा
किड्यांना पुन्हा ते दुसरे पक्षी खातात, पक्ष्यांची पण शिकार दुसरे करतात.
हा हा हा.
एक अन्न साखळी आहे ना.
कर हा. बरोबर आहे.
त्यांना दिलं आता हे खायचं त्यांनी, <laughs> त्यांच्यावर कंट्रोल ठेवायचा.
अरे, खडीची मात्र डेअरिंग बरं का, खडी नाही.
नाही हो, तिने माझ्या समोर मी बघितलं, ती पिल्लू घेऊन गेली आणि मी आले ना, तुम्ही म्हणले ना चालली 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 चालली, ती इथून आहे ना तिची तरफड चालू होती.
पिल्लू नाही. हां.
नाही नाही, ते वाढोळ काढीत होतं ते सराट तोंडातलं, पण त्याला निघाना,
आम्ही मारणार होतो पण ते म्हणलं होतं अँगल आणि ते कुठं चला
तिथं
त्याला निघाना, पण ते आम्हाला
नाही, आम्ही मारणार होतो त्याला.
हाणायला आलो गाडी
पात्र्यामुळं हाणता येईना,
मग तुम्हाला मारता नाही आलं म्हणून फोन
आणि धक्का लावला तर
पात्र्यामुळं हाणता नाही आलं,
नाही नाही, त्या हे अँगल होता ना तिथं.
हाणताना आता ही बी डेरिंगी बाजेत मारणारी, पण म्हणलं मारून नका.
हां, आम्ही मारितो की.
ते हाणता येईना ना ते.
हा, नका मारू, हानता येईना म्हणून फोन नका करू.
हां.
कुठेही दिसू द्या साप मारू नका, फोन करा.
बोलो हा.
तुम्ही रात्री दोनला जरी फोन केला तरी आम्ही येतो.
पण एका मी तिथं गवात टाकला आता मग मागून लक्ष झालं खडी का कोकोची म्हणून वर बघितलं मी का चिवचिव करीत होते म्हणलं आयला साप आहे.
हम्म.